नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जिल्हा प्रतिनिधी नजीर मिर्झा यांची रिपोर्ट. देवखेड येथील थांबलेल्या पुलाच्या कामावरून शेतकऱ्यांना पर्यायी मार्ग उपलब्ध करून द्या, अन्यथा जलसमाधी घेण्याचा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष सहदेव लाड यांच्यासह शेतकऱ्यांचा इशारा. सिंदखेडराजा तालुक्यातील देवखेड येथील खडकपूर्णा नदी पात्रावर पुलाचे काम अर्धवट राहिलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ता नाही. तरी येत्या 8 दिवसात शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी पर्यायी मार्ग उपलब्ध करून न दिल्यास शेतकऱ्यांसह जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष सहदेव लाड यांच्यासह देवखेड येथील शेतकऱ्यांनी तहसीलदार सिंदखेड राजा व विभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग देऊळगाव राजा यांना लेखी निवेदनाद्वारे दिला आहे. सन 2018 मध्ये तत्कालीन आमदार शशिकांत खेडेकर यांच्या प्रयत्नातून विदर्भ मराठवाडा जोडण्याच्या हेतूने तसेच शेतकऱ्यांना दळणवळण करण्याच्या उद्देशाने देवखेड येथील खडकपूर्णा नदीवर पुलाचे काम मंजूर करण्यात आले होते. तेव्हापासून या पुलाचे काम सुरू आहे, परंतु पुढे संबंधित कंत्राटदाराला कामाचा मोबदला न मिळाल्यामुळे पुलाचे 10% काम अपूर्ण राहिलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी थर्माकॉलचा वापर करून शेतात जावे लागत आहे. देवखेड येथील जवळपास 30 ते 35 शेतकऱ्यांच्या शेतजमिनी नदीच्या पलीकडे आहे. बरेच शेतकरी हे 2 महिन्यापासून रस्त्याअभावी शेतात गेलेले नाही. त्यामुळे पुढे काढणीला आलेल्या सोयाबीन व कपाशीचे पीक शेतकऱ्यांनी कसे घरी आणावे हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर पडला आहे. तरी येत्या सप्टेंबर 20 पर्यंत शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी पर्यायी मार्ग उपलब्ध न करून दिल्यास शेतकऱ्यांसह खडकपूर्णा नदी पात्रात आत्मदहन करण्याचा इशारा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष सहदेव लाड यांनी लेखी निवेदनाद्वारे तहसीलदार सिंदखेडराजा व विभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग देऊळगाव राजा यांना दिला आहे. निवेदनाद्वार अनिल लांडगे, काशीनाथ सरकटे, कल्याण आढाव, अमोल पाडमुख, रेखा आढाव, जया खरात यांच्यासह जवळपास 40 शेतकऱ्यांच्या सह्या आहेत.
विदर्भ मराठवाड्याला जोडणारा देवखेड येथील पुलाचे काम अर्धवट परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी बंद आहे.
तरी या कामामुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्यामुळे त्या ठिकाणी अडचण निर्माण होत आहे. तरी शेतकऱ्यांना येत्या 8 दिवसामध्ये शेतकऱ्यांना पर्यायी मार्ग जर प्रशासनाने उपलब्ध करून दिला नाही तर क्रांतिकारी शेतकरी संघटना शेतकऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी खडकपूर्णा नदीपात्रामध्ये जो पूल त्या ठिकाणी पुलाचं काम थांबलेलं आहे त्या पुलावरून नदीच्या पाण्यामध्ये उड्या मारून क्रांतिकारी शेतकरी संघटना शेतकऱ्यांसह जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा आम्ही निवेदनाच्या माध्यमातून तहसीलदार साहेब व विभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग देऊळगाव राजा यांना लेखी निवेदनाद्वारे दिला आहे.